कोल्हापूर महापालिका क्षेत्रातील सार्वजनिक स्वच्छतागृहे तातडीने दुरुस्त करा आणि जबाबदारी निश्चित करून कारवाई करावी, अशी मागणी ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना पत्र दिले आहे. निवेदनात म्हटलं आहे, स्वच्छतागृहे शहराची अत्यावश्यक बाब असून ती चांगल्या स्थितीत असणे हे महत्त्वाचे आहे. गर्दीच्या ठिकाणी असलेल्या बिंदू चौक, मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच, छत्रपती प्रमिला राजे रुग्णालय, रेल्वे स्थानक परिसर, शाहूपुरी, राजारामपुरी यासह सार्वजनिक शौचालय मुतारीची स्थिती अत्यंत गंभीर असल्याचे निवेदनात म्हटलं आहे.
नमस्कार. हिंदू विधिज्ञ परिषद ही आमची धर्मासाठी आणि राष्ट्रासाठी लढणारी संघटना. कोल्हापुरातल्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्याकडे मतं मागायला येतील लोक, आश्वासनं घेऊन येतील. माझा साधा प्रश्न कोल्हापुरातल्या नागरिकांना आहे, एक विनंती आहे, आपापल्या भागातल्या आपापल्या वॉर्डातल्या सार्वजनिक मुताऱ्यांची आणि टॉयलेटची परिस्थिती काय आहे? माझ्याकडे माहिती अधिकारातले कागद आहेत. स्वतः पालिका म्हणते, पालिकेचे इन्स्पेक्शन रिपोर्ट्स म्हणतात की परिस्थिती खराब आहे. काही ठिकाणी तर मुतारी अस्तित्वात नाही आहे, पण तिथे मुतारी आहे असं हे म्हणतात. दुसरीकडे त्या जागेवरती आता रस्त्यावरच उभं राहून दिवसाढवळ्या लोकांना लघुशंका करायला लागते, कारण मुतारीची परिस्थिती इतकी घाणेरडी आहे की आत जाता येत नाही. त्या कोटीतीर्थाचं हे उदाहरण आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्यांना भ्रष्टाचार करायचे असतील, ज्यांना त्यांची घरं बांधायची असतील त्यांना बांधू दे, पण मतदार म्हणून निदान एक प्रश्न, निदान एक कर्तव्य म्हणून आपण हे विचारूया का की जो हे सगळं स्वच्छ करण्याचं आश्वासन देईल आणि करील त्यालाच निवडून देऊ, किंवा निवडून आल्यानंतर आपण नागरिक म्हणून, आपण मतदार म्हणून या कामासाठी त्यांनी काय केलं याचा पाठपुरावा, याच्याकडे लक्ष ठेवूया का? एवढीच विनंती, एवढंच आवाहन. आणि जे उमेदवार आहेत त्यांना विनंती की या विषयावर त्यांनीही काहीतरी बोलावं. धन्यवाद.
आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी.